नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मी तुमचा सचिन वैद्य आपला मराठी यूट्यूब चॅनल alibagkar sachu चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज गुरुवार आहे आणि आम्ही सर्व फॅमिली कर्जतमध्ये फिरायला आलेलो आहोत. तर गुरुवार असल्यामुळे कर्जत गावापासून थोड्याशा अंतरावर एक पळसदरी गाव आहे आणि त्या गावामध्ये स्वामींचा मोठा मठ आहे. तर बोलतात की या मठामध्ये स्वामींनी 22 दिवस वास्तव्य केलेलं आहे. तर आम्ही सर्व फॅमिली स्वामींचं दर्शन घ्यायला जाणार आहोत आणि तुम्हाला पण आम्ही दर्शन देऊ स्वामींचं. तर मग ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आत्ताच जाऊन बेल आयकॉनवर क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक आणि शेअर करा. तर मग चला जाऊया. Shri Swami samarth. तर आता आम्ही निघालो जायला आणि हा जो पळसदरी गाव आहे ते गाव कर्जत खोपोली जो बायपास आहे त्या बायपासच्या रस्त्याला लागतो आणि आता आम्ही इथं पोचलेलो आहोत मठामध्ये. मंदिराच्या बाहेरील बाजूस मोठा फलक लावलेला आहे, त्यावर सर्व माहिती दिलेली आहे मंदिराबद्दल. तसेच इकडे विविध प्रकारचे स्टॉल आहेत आणि त्या स्टॉलमध्ये स्वामींची मूर्ती, नंतर जपमाळ, तसेच प्रसादाचे सामान सर्व भेटले जाते. आणि साईडला महाप्रसाद कक्ष आहे, या कक्षामध्ये प्रसादाची सोय केली जाते. तसेच तुम्ही जेव्हा स्वामींचं दर्शन घ्यायला याल तर बाहेर एक औदुंबर वृक्ष आहे, त्या वृक्षाच्या खाली श्रीची उत्सव मूर्ती आहे आणि या झाडाखाली स्वामींनी 22 दिवस वास्तव्य केलेलं आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही दर्शनाला याल तर पहिले हे औदुंबर जे वृक्ष आहे त्या वृक्षाच्या भोवताली 3 प्रदक्षिणा घालाव्या. स्वामींची कीर्ती जगभरात महान आहे. तर स्वामींचे भक्त हे जगभरामध्ये आहेत. तर लांबून लांबून भक्त या स्वामींच्या मठामध्ये येत असतात. आणि समोरच स्वामी समर्थ महाराजांचा पूर्ण एक फलकावर मोठी माहिती दिलेली आहे. आणि महापती दादासाहेब ह्यांनी स्वामींची ते मंदिर बांधलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता त्यांच्याबद्दल सुद्धा माहिती इकडे दिलेली आहे. आता पुढे आता आमचा परिवार जी फॅमिली आहे ती आतमध्ये आम्ही दर्शन घ्यायला चाललेलो आहोत. तर बघा समोर श्री क्षेत्र पळसदरी पुण्यनगरी श्री akkalkot Swami samarth math. तर आता आम्ही आतमध्ये प्रवेश करतोय आणि आतमध्ये प्रवेश केल्यानंतर एक समोरच स्वामींची फ्रेम दिसते, फोटो फ्रेम. त्यामध्ये स्वामी आराम करताना दिसत आहेत आणि लाईनीमधून एक शिस्तबद्ध अशी लाईन केलेली आहे. त्या लाईनीतून सर्व जे भक्त आहेत ते येत असतात.
हा जो पळसदरी गावामध्ये जो स्वामींचा मठ बांधला आहे दादांनी, हा मठ 1994 साली बांधला होता. आता आपण गुरुकक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. तर या कक्षामध्ये एक वृक्षाखाली स्वामी उभे आहेत आणि त्याच्या खालोखाल मठाधिपती दादा साहेब हे बसलेली अशी सुंदर एक म्हणजे फ्रेम बनवलेली आहे. तर आपण दर्शन घेतलं यांचे आणि पुढे जाऊन समोरच आपले गणपती बाप्पा यांचं आपण सुद्धा दर्शन घेतलं आहे. आणि आता आपण स्वामींच्या गाभाऱ्यात आलेलो आहोत. स्वामींच्या गाभाऱ्यात तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर अशी चांदीची मूर्ती बनवलेली आहे आणि त्याच्या पाठोपाठ स्वामींची एक फ्रेम पण आहे. तर पूर्णपणे चांदीचा मुखवटा असणारी ही स्वामींची मूर्ती पाहून मन हे पूर्णपणे भारावून गेलेलं आहे. आणि जे भाविक आहेत त्यांची म्हणजे खूप छान असं त्यांना फील झालं असेल हे बघून. तर आमच्यासोबत पण माझी भाची अनुष्का होती. ती 2.5 महिन्याची असूनसुद्धा तिने पूर्ण जो मठमध्ये ती फिरली. आता आपण स्वामींचा जो गाभारा आहे त्या गाभाऱ्यामध्ये आपण प्रदक्षिणा घालूया. या गाभाऱ्याभोवती 11 प्रदक्षिणा घालायच्या असतात. तर आता आपण गाभाऱ्यातनं बाहेर आलेलो आहोत. तर बाहेर आल्यावर तुम्ही बघू शकता एक विठ्ठलाच्या स्वरूपामध्ये स्वामींची म्हणजे मूर्ती आहे उभी असलेली एक. आणि पुढे जाऊन तर एक शेजघर आहे. या शेजघरामध्ये स्वामी या शेजघरावर इथे आराम करायचे. आणि तुम्ही बघू शकता पाठीमागे स्वामींची एक फ्रेम आहे आणि त्यासमोर स्वामींची एक मूर्ती आहे सुंदर अशी. तसेच स्वामींच्या ज्या पादुका आहेत त्या पादुकांचं सुद्धा आपण इथे दर्शन घेऊ शकतो. आणि जे काही सगळे भाविक आलेले आहेत आज, तर ते पूर्ण मठ फिरून घेत आहेत. आणि असं फील झालं मला की कदाचित मी अक्कलकोटला पोचलो आहे असं मला फील झालं. कारण की मी हा जो palasdari math आहे इथे पहिल्यांदा या मठामध्ये आलेलो आहे आणि खूप सुंदर असं म्हणजे फील होते. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे स्वामींची. आणि आता आपण खाली जाणार आहोत. तर खाली एक रस्ता गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यासाठी खाली अशा पायऱ्या गेलेल्या आहेत. आता आपण खाली जाऊया. आणि इथं खाली गेल्यावर इथे एक मंदिर आहे, ध्यान मंदिर आहे. या ध्यान मंदिरामध्ये तुम्ही बघू शकता आतमध्ये खूप लोक इथे ध्यान करण्यासाठी बसलेली असतात. म्हणजे आतमध्ये पूर्णपणे काळोख केलेला आहे. आणि या काळोखामध्ये तुम्ही समोर बघितलं ना तर एक समोर स्वामींचे ना मूर्ती आहे. हे बघा, स्वामींची एक आसनस्थान केलेली स्वामींची मूर्ती आहे. आता आम्ही वरती आलेलो आहोत कारण आता आरतीची वेळ होणार आहे. तर सर्व आम्ही बसलेलो आहोत कारण आता आरती सुरू होईल. आज गुरुवार असल्यामुळे खूप प्रमाणात गर्दी आहे, तुम्ही बघू शकता. ही आरती आहे ती परफेक्ट 8ला चालू होईल आणि ही एक अंदाजे 20 मिनटं आरती चालू असते.
स्वामींची ही पालखी आहे जी उत्सवामध्ये साजरा करताना ही पालखी वापरली जाते. आणि याचं दर्शन घेतल्यावर तुम्ही बघू शकता अतिशय शिस्तबद्ध अशी प्रसादाची पद्धत, खूप चविष्ट अशी चवसुद्धा आहे. तर आम्ही संध्याकाळी 7 वाजता आलेलो, तर आता मला 9:30 वाजलेले आहेत. तर आता आम्हाला निघायचा आम्ही विचार करतो आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली नक्कीच सांगा आणि जेवढी आपल्याला माहिती देता आली तेवढी आपण द्यायचा प्रयत्न केला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच जाऊन बेल आयकॉनवर क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.